टोमॅटो पिकाच्या लागवडीसाठी रोपांची निवड कशी करावी? आपण ज्या मार्केटला माल विक्री करणार आहोत त्या ठिकाणी जास्त मागणी असणाऱ्या व हवामान अनुकूल व्हरायटीचा अभ्यास करून टोमॅटोच्या वाणाची निवड करावी. उन्हाचा ताण सहन करणारे वाण निवडावे. रोपांचे वय एकवीस दिवस ते सत्तावीस दिवसाच्या दरम्यान असावे. सत्तावीस दिवसांच्या पुढील टोप लागवडीसाठी वापरू नये. रोपांवर कोणताही रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव नसावा. रोपांची उंची बारा ते पंधरा सेंटीमीटरच्या दरम्यान असावी व खोड जाड असावे. पांढऱ्या मुळांची वाढ प्रमाणात झालेली असावी. उन्हाळी हंगामात साधारणतः सत्तर रोगाच्या मधील रोपे वापरावीत. लागवडीआधी चांगली नांगरणी करून चांगले कुजलेले शेणखत टाकून घ्यावे. लागवडीआधी शिफारशीनुसार एकरी खतांची मात्रा द्यावी. उन्हाळ्यात शक्यतो बेडवर लागण करावी आणि मल्चिंग पेपरचा वापर करावा. चार बाय दोन किंवा चार बाय दीड म्हणजेच दोन ओळीतील अंतर चार फूट आणि दोन रोपांतील अंतर दीड ते दोन फूट ठेवून लागवड करावी. लागवड करण्या अगोदर पाणी द्यावे, जेणेकरून जमिनीतील धग, वाफ बाहेर पडेल आणि त्यानंतर रोपांची लागवड सायंकाळी करावी. यामुळे रोपांची सुरुवातीची मर आटोक्यात आणता येते. रोपांची बेडवर नागमोडी पद्धतीने लागवड करावी. रोपांची लागवड केल्यानंतर तीन दिवस झाल्यावर कीटकनाशक, बुरशीनाशक व पोषकाची एकत्रित पहिली अळवणी करावी. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.